नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त वालच्या शेंगांची भाजी, सुकी भाजी बनवणार आहे आणि मस्त टिफिनसाठी बनवणार आहे. तर भरपूर मुलांना, लहान मुलांना शेंगांची भाजी आवडत नाही, तर आज मी मस्त टिफिनसाठी सुकी भाजी बनवणार आहे. तर बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत शेंगा, अगोदर सोलून घेतल्या होत्या आणि छान अशा दोन पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आता इकडे गॅसवरती कढई ठेवली होती आणि त्याच्यात गरम पाणी अगोदरच करून ठेवलेलं आहे. आता आपण ज्या शेंगा घेतल्या आहेत त्या शेंगा आपण आता शिजवून घेऊ अगोदर. तर 5 मिनटं या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे आणि याच्यामध्ये आता थोडं चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे, कारण मिठात शिजवल्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. तर बघा, मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे, कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे मस्त. तर आता आपण 5 मिनटानंतरच बघू. तर चला आता आपण बघू शेंगा शिजल्या का बरं. तर बघू शकता तुम्ही, छान शिजलेल्या आहेत शेंगा, कारण कलर चेंज झालेला आहे शेंगांचा. आता आपण ह्या शेंगा काढून घेऊ. पाणी वेगळं करून घ्यायचं आणि शेंगा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ आता. तर बघा, इकडे खाली एक डब्बा ठेवला आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे, चाळणी, छिद्रांची चाळणी. आणि आता याच्यामध्ये आपण ज्या शेंगा शिजवल्या त्या शेंगा काढून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे पाणी वेगळं आणि शेंगा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान लागते ही भाजी. तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता आणि लहान मुलांना आवडेल अशी भाजी आज मी मस्त बनवणार आहे आणि एकदम साधी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगणार आहे. तर मी पाणी वेगळं करून घेतलेलं आहे आणि शेंगा वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण हिला मस्त फोडणी देऊ आता. तर इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तर मी इकडे 2 पळ्या तेल टाकलेलं आहे, 1 चम्मच जिरं. तर तेल छान असं गरम झालेलं आहे आणि जिरंसुद्धा छान असं तळलं गेलेलं बघू शकता तुम्ही. आणि आता याच्यामध्ये लसूण टाकला मी आणि लसूण ठेचून घेतलेला होता. एक कांडी घेतलेली मी लसणाची, कारण लसणामुळे भाजीला खूप छान चव येते, म्हणून मी लसूण जास्त वापरलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे चवीनुसारच. तर इथं मी तिखट ॲड केलेलं आहे 1 चम्मच, अर्धा चम्मच धना पावडर, हळद पावडर थोडीशी आणि थोडंसं काळा मसाला घेतलेला आहे मी आपला घरगुती. तर मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर 1 मिनिट पूर्ण झालेला आहे. छान असं मसाले तळले गेलेले आहेत. आता आपण जे शेंगा घेतल्या होत्या शिजवून ते शेंगा ॲड करायचे आहेत. आता आपण ही सुकी भाजी बनवणार, तर याच्यामध्ये मी पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकणार नाही आहे. फोडणी दिल्यानंतर आपल्याला आता या वाफेतच शिजवून घ्यायचे आहे मस्त. पाणी टाकल्यामुळे काय होतं की ती भाजीची जी चव असते ती वेगळी होऊन जाते. आपण जर सुकी भाजी बनवली तर खूप छान लागते ही भाजी. तर बघा 2 मिनटं मी असे मिक्स करून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ पण थोडं कमीच टाकणार आहे मी, कारण अगोदर आपण मीठ टाकलेलं होतं शिजताना, म्हणून आता थोडं कमी टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा जो कूट असतो बारीक केलेला, मी तो अगोदरच करून ठेवलेला होता. तर 1.5 चम्मच मी शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे, कारण शेंगदाण्याचा कूट कमीच टाकायचा आहे, जास्त वापरला तर त्याचीसुद्धा भाजीची चव बदलून जाते, म्हणून कमीच टाकायचं आहे. आणि असं परत मिक्स करून घेऊ. किती छान झालेली भाजी बघू शकता तुम्ही, छान असं मिक्स झालेलं आहे मस्त. आता याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर 2 मिनटं झालेत, आता बघू आपण. तर एकच नंबर भाजी झालेली आहे मस्त, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे. आणि आपण पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाही आहे फोडणी दिल्यानंतर. तर छान अशी सुकी भाजी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार कोथिंबीर ॲड करायची आहे. तर बघा मी थोडीशी कोथिंबीर जास्तच टाकणार आहे आणि आता परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान अशी मिक्स झालेली आहे भाजी, एकच नंबर भाजी तयार झालेली आहे. आता मी परत 1 मिनटं शिजवून घेते कमी गॅसवरती. तर बघू शकता तुम्ही भाजी एकदम छान झालेली आहे, मस्त सुकी भाजी झालेली आहे टिफिनसाठी. तर सगळेच मुलं आवडीने खातील अशी मस्त चटपटीत भाजी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. तर बघा भाजी म्हणजे भाजी झालेली आहे, तोंडाला पाणी सुटलं अशी भाजी झालेली आहे मस्त. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.